नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. लाडकी बहीण योजना या योजनेचा तिसरा हप्ता आता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. तुम्हाला माहित आहेच की महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिक स्थैर्य मिळण्यासाठी एक महत्त्वाची योजना चालू केली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला थेट त्यांच्या बँक खात्यात दीड हजार रुपये जमा होतात. आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. पहिला आणि दुसरा हप्ता रक्षाबंधनाच्या आधीच जमा झाला होता आणि आता तिसऱ्या हप्त्याची वेळ आली आहे. आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस सप्टेंबर पासून तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच ज्यांनी अर्ज केला आहे आणि पात्र ठरले आहेत त्यांना आजपासूनच त्यांच्या खात्यात हा तिसरा हप्ता मिळत आहे. सप्टेंबरच्या अखेरीपर्यंत सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. याचा अर्थ दोन कोटींहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही अजूनही तुमचा हप्ता तपासला नसेल तर लगेचच चेक करा. आता आपण बघूया की तुमच्या खात्यात तिसरा हप्ता जमा झाला आहे की नाही. तुम्ही तुमच्या बँक खात्यात किंवा मोबाईल ॲपवर लॉग इन करून ते तपासू शकता. महिलांनी हे निश्चित करावे की अर्जातील माहिती योग्य आहे आणि जर काही त्रुटी असतील तर ती तत्काळ दुरुस्त करावी. ज्या महिलांनी अजूनही अर्ज केलेला नाही त्यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख तीस सप्टेंबर आहे. त्यानंतर तुम्ही तीन महिन्यांचे एकत्रित साडेचार हजार रुपये मिळवू शकता. अजूनही वेळ आहे, लवकर अर्ज करा आणि या महत्त्वाच्या योजनेचा लाभ घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.